जय महाराष्ट्र बोला काय म्हणत आहे जय श्रीराम आज अयोध्येमध्ये प्रभू श्रीराम हे त्यांच्या मंदिरात जात आहेत त्यांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा सुरू आहे आणि इथे ना नाशिकला शिवसेना काळाराम मंदिरामध्ये प्रभू श्रीरामाला आदरांजली असेल श्रद्धा असेल पूजा अर्चा असेल हे अर्पण करेल आज मी इथे यासाठी आलेलो आहे माझ्यासोबत शिवसेनेचे नेते विनायकराव राऊत आहेत प्रमुख सुधाकर बडगुजर इकडले शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी डी जी सूर्यवंशी विलास शिंदे आहेत आणि बाकी सगळे प्रमुख नेते फील्डवर आहेत शिवसेनेचं राज्यव्यापी अधिवेशनाची तयारी तेवीस तारखेची ही पूर्ण झालेली आहे आपल्याला मी संपूर्ण कार्यक्रम काल दिला उद्या सकाळी डेमोक्रेसी क्लबला अधिवेशन होईल पक्षाचं दोन हजार प्रतिनिधी उपस्थित राहतील आणि संध्याकाळी अनंत कान्हेरे मैदानावर खुला अधिवेशन जाहीर सभा दोन्ही ठिकाणी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे उपस्थित राहतील आणि मार्गदर्शन करतील दिशा देतील आज साडेबारा वाजता शिवसेना पक्षप्रमुखांचं ओझर विमानतळावर आगमन होईल त्यानंतर ते थेट भगूरला येतील वीर सावरकरांच्या स्मारकास अभिवादन करतील त्यानंतर साडेपाच वाजता काळाराम मंदिरात आरती पूजा अर्चा इतर विधीसाठी रवाना होतील तेथून गंगा आरतीसाठी ते गोदातीरावर येतील असा साधारण एक कार्यक्रम आहे आणि तो सगळ्यांपर्यंत गेलेला आहे त्याआधी मी फक्त एक गोष्ट इथे निदर्शनास आणू इच्छितो आज सकाळीच माझं काँग्रेसचे प्रमुख नेते वेणुगोपाल आणि राहुल गांधीजींशी बोलणं झालं ते आसाममध्ये आहेत आणि त्यांच्यावर काल त्यांच्या भारत जोडो न्याय यात्रेवर तिथल्या काँग्रेसच्या तिथल्या भाजपच्या सरकारनं ज्या प्रकारे निर्घृण हल्ला करून गाड्यांवर नेत्यांवर हल्ले झालेले आहेत हे लोकशाही विरोधी आहे ही एक प्रकारची हुकुमशाही आहे शिवसेना या आणि या का निषेध करते। आई रिपीट जिस तरह से आसाम में राहुल गांधी जी की भारत जोड़ो न्याय यात्रा पर वहां के भारतीय जनता पार्टी के सरकारी गुंडों ने हमला किया राहुल गांधी के गाड़ी पर कांग्रेस नेता जयराम रमेश जी के गाड़ी पर हमला किया है कार्यकर्ताओं को ऊपर हमला हुआ है मुझे लगता है ये लोकतंत्र नहीं है एक पार्टी के प्रमुख नेता देश में न्याय यात्रा निकाल रही है संविधान बचाने के लिए एक पदयात्रा निकाल रहे हैं और जिस राज्य में भारतीय जनता पार्टी की सरकार है उस राज्य में इस प्रकार से अगर हमला होता है तो इस देश की लोकतंत्र खतरे में है और सीधे सीधे तानाशाही है मेरी पार्टी शिवसेना और उद्धव ठाकरे जी पार्टी के प्रमुख ये हमले का और ये घटने का पूरी तरह से धिकार करते हैं और इसीलिए लोकतंत्र बचाने के लिए और देश में जो हुकुमशाही है इसलिए ये महा नासिक में महा अधिवेशन का आयोजन किया है ज्या प्रकारचं वातावरण वाता या देशामध्ये सध्या सुरू आहे ते बदलण्यासाठी जी सुरुवात आहे ती आम्ही नाशिकमधून करतो आहोत बोला होय अभूतपूर्व आहे नक्कीच त्याला एक राजकीय उत्सवाचं स्वरूप जरी आलं असलं पोलिटिकल इव्हेंट्समध्ये भारतीय जनता पक्षाचा हात कोणी धरणार नाही जगात बरं का त्याच्यामुळे हा एक पॉलिटिकल इव्हेंट देशभरामध्ये जगभरामध्ये करण्याचा प्रयत्न करून अयोध्येमध्ये भारतीय जनता पक्षानं ना दोन हजार चोवीसच्या प्रचाराची सुरुवात केली खरं म्हणजे रामाचा उत्सव जो आहे हा स्वतंत्रपणे राष्ट्रीय धार्मिक उत्सव म्हणून साजरा व्हायला हवा होता तसं न करता भारतीय जनता पक्षानं संपूर्ण सोहळा हा स्वतःचा एक खाजगी सोहळा आहे आणि आम्ही सांगू तेच त्या कार्यक्रमाला येतील आणि आम्ही सांगू तसाच कार्यक्रम होईल त्या पद्धतीने सगळ्या कार्यक्रमाची योजना आखली त्याच्यामुळे या देशातल्या हिंदू धर्माच्या चार प्रमुख पीठांनी जे शंकराचार्यांची पीठं आहेत त्यांनी या सोहळ्याला येण्याचं नाकारलं ना याच्यातच त्या सोहळ्याचं स्वरूप स्पष्ट झालं तरीही शिवसेनेचा अयोध्येच्या संपूर्ण संग्रामात संघर्षात मंदिर निर्माणात फार मोठा वाटा होता त्याच्यामुळे आम्हाला कोणत्याही मतभेदाशिवाय हा सोहळा व्हावा आणि प्रभू श्रीराम त्यांच्या नवीन निवासात किंवा मंदिरात विराजमान व्हावेत ही आमची भूमिका आहे प्रभू श्रीराम हे या देशाच्या कणाकणामध्ये आहेत मनामनामध्ये आहेत आणि जेवढे ते अयोध्येचे आहेत तेवढे ते, ते पंचवटीचे सुद्धा आहेत प्रभू श्रीरामांनी त्यांचा संघर्ष जो आहे हा पंचवटीत केला आणि राज्य अयोध्येत भोगलं आमचा संबंध श्रीरामाच्या संघर्षाशी त्यागाशी आणि लढ्याशी आहे सत्याशी त्याच्यामुळे आम्ही पंचवटीची निवड केली आमच्या अधिवेशनासाठी आणि अयोध्येत आम्ही भविष्यात लवकरच जाऊ ठीक <Näes> <Statikotosaro> आहे हा प्रत्येकाचा व्यक्तिगत श्रद्धेचा प्रश्न आहे पण एकनाथ शिंदे यांना प्रथम अयोध्येला <t emerges> आम्हीच घेऊन गेलो होतो विनायकराव सारखेला आहेत विलास शिंदे सुधाकरजी बडगुजर हा नाशिकनेच आयोजन केलं होतं शरीरच्या आरतीचं नाशिककरांनी काय डीजीवंशी म्हणजे ज्या सगळ्यात भव्य अशा शरीरूला महाआरतीचं आम्ही आयो शिवसेनेतर्फे आयोजन केलं होतं त्याचं यजमानपत नाशिक शिवसेनेकडे होतं आणि त्याला मला वाटतं माझ्या माहितीप्रमाणे तेव्हा अयोध्येत प्रथमच त्याने आमच्याबरोबर पाऊल ठेवलं होतं आणि त्याच्या आधी माझ्यासारखा माणूस अयोध्येमध्ये किमान पन्नास वेळा जाऊन आला होता आंदोलनापासून प्रत्येक वेळेला त्याच्यामुळे आता मुख्यमंत्री म्हणून ते जात असतील तर आनंद आहे कारण ते आता भारतीय जनता पक्षाचे त्यांना तो त्यांचा भाजपचा आदेश पाळावा लागेल ते काय त्यांचा शिवसेनेशी संबंध नाही ते आता भारतीय जनता पक्षाच्या असल्यामुळे त्यांना त्यांचा प्रोटोकॉल पाळावा लागेल पण आज डेमोक्रेसी क्लब जिथे शिबिर होत आहे शिवसेनेचं तिथे आजपासून रामजन्मभूमीत शिवसेनेचे वाघ हे एक प्रदर्शन आजपासून तिथे सुरू होते त्याचं उद्घाटन आज होत आहे डेमोक्रेसी क्लबच्या हिरवळीवर शिवसेना नेते शुभा देसाई हे त्या लढ्यातले एक प्रमुख शिलेदार होते ते स्वतः राम जन्मभूमीच्या आंदोलनात सहभागी होते मुंबईतून जे पहिलं पथक गेलं करसेवकांचं मनोहर जोशी असतील चंद्रकांत खैरे असतील शुभा देसाई यांच्यासह असंख्य जे गेले लोक तेव्हा तिथे त्यांचे जे अनुभव आहेत काही छायाचित्र आहेत रोमांचक ठराव काही व्हिडिओ क्लिप्स आहेत तर त्याचं एक्झिबिशन हे सुभाष देसाई यांच्या प्रेरणेतून तयार होते आहे राम जन्मभूमीत शिवसेनेचे वाघ आम्ही हे जे प्रदर्शन आहे हे नाशिकनंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही या प्रदर्शनाचं आयोजन करणार आहोत आणि विशेषतः देवेंद्र फडणवीस ह्यांना त्या आंदोलनासंदर्भात काही गोष्टी आठवत नाही आहेत सध्या तर त्यांच्या स्मरणशक्तीला साधारण एक धक्का देण्यासाठी झटका देण्यासाठी आम्ही हे आधी हे जे प्रदर्शन आहे नाशिकला करू नागपूरला करू आणि आमची भूमिका किंवा आमची विनंती राहील देवेंद्र दे फडणवीस यांना की आपण खरे रामभक्त असाल आणि अयोध्येच्या आंदोलनात आपला सहभाग असेल तर ह्या प्रदर्शनाचं उद्घाटन आपण करावं आमच्या आणि एकदा प्रदर्शन घालून घालावं त्याने आमचं बोलू त्या मी त्यांच्यावर टीका केली नाही मी सत्य सांगितलं कारण त्यांनी ज्या छायाचित्रकाराचं नाव सांगितलेलं आहे त्यांनी हा फोटो काढला आणि नवभारतमध्ये प्रसिद्ध केला काय त्यांचं नाव शंकर ते जे छायाचित्रकार आहेत नवभारतचे म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे त्याने करेक्ट करावं माझ्या माहितीप्रमाणे ते छायाचित्रकार कधीच नवभारतमध्ये कामाला नव्हते ते लोकमतचे छायाचित्रकार होते ते लोकमतमधूनच निवृत्त झाले आणि त्यांचं आता निधन झालेलं ते लोकमत निष्ठ होते त्याच्यामुळे नवभारतमध्ये त्या शंकर हळमकर वगैरे असं कसे नाव आहे त्यांचं हां बरोबर ना मी त्यांना ओळखत होतो चांगल्या प्रकारे उत्तम छायाचित्रकार होते त्यांचा नवभाराशी कधीच संबंध नव्हता एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट